साधू संत अवलिया यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दानापूर नगरीमध्ये कालंका माता मंदिर समोरील सभागृहामध्ये मातेच्या जन्मोत्सव व चैत्र नवरात्र उत्सव निमित्त शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. या कथेमध्ये शिवमहापुराण महात्म्य, सृष्टीची रचना, सृष्टीचा विस्तार, शिवसती विवाह, सतीमाता देहत्याग, तारकासूर कथा व शिवपार्वती विवाह व सप्तम दिवस बारा ज्योतिर्लिंग कथा सांगण्यात आल्या. पुष्पहोळी उत्सव झाकीसह कथावाचक हरिभक्त परायण श्री शुभम महाराज देशमुख यांच्या अमृततुल्य वाणीतून संगीतमय शिवमहापुराण कथेचा सात दिवस श्रोत्यांनी आनंद घेतला. शेवटच्या दिवशी रामनवमीला हरिभक्त परायण शुभम महाराज देशमुख यांचे काल्याचे कीर्तन व प्रभू श्रीराम जन्मोत्सव, साध्वी कालंका माता व परमहंस रामचंद्र बाबा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. महाआरती व दुपारी एक ते चार महाप्रसाद व पाच वाजता नंतर चारशे महिला टाळकर यांच्या हरिनाम गजरात शिवमहापुराण ग्रंथ व साध्वी कालंका चरण पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. रात्री दहा वाजता महाआरतीने कथेची सांगता करण्यात आली. MCN news मराठीकरिता दानापूरवरून भगवान हागे.